येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर जे संविधान शिल्प होतं त्याची जातीय मानसिकतेतून तिथं तोडफोड केली आणि तिथं वंचित बहुजन आघाडीतर्फे कार्यकर्ते पोहोचले आणि ते तिथं त्या आरोपीला अटकसुद्धा केली. आणि शांततेच्या मार्गानं जेव्हा तिथं मोर्चा काढला की तो जो आहे आरोपी त्यानं तोडफोड केली, त्याची चौकशी करा, अजून कोणी गुन्हेगार असेल अटक करा, तर त्यामध्ये अजून दुसरे लोक घुसून त्या त्याला गालबोट लागलं आणि फार मोठं तिथं प्रकरण घडलं. त्याच्यानंतर तिथं अनुसूचित जातीचे, बौद्ध समाजाचे, दलितांचे चाळीस ते पन्नास लोकांना कोबिंग ऑपरेशन करून त्यात अटक केली पोलिसांनी. अनेक व्हिडिओ व्हायरल होत आहे. वेशभूषा बदलून, कपडे बदलून लोक पोलिसांच्या यातमध्ये घुसले आणि त्यात लोकांना मारझोड केली आणि ज्याचा काही संबंध नव्हता असे निष्पाप बौद्ध मुलांना त्या ठिकाणी कोबिंग ऑपरेशन करून त्याला मारझोड केली आणि त्याच्यानंतर त्याला जेलात टाकलं. तर ही घटना लोकशाहीसाठी घातक आहे. संविधानाची शिल्प तोडणे म्हणजे संविधानाचा अपमान आहे, हा देशद्रोह आहे आणि त्याच्या संदर्भात त्याचं संरक्षण करण्याकरता लोक शांततेत उठल्यानंतर पोलीस प्रशासनाची जी भूमिका आहे ती तर फार संशयास्पद भूमिका आहे. त्यामुळे आम्ही वंचित बहुजन आघाडीतर्फे आपल्यातर्फे निवेदन मुख्यमंत्री साहेबांना देतो की जे कोबिंग ऑपरेशन आहे अजून चालूच आहे ते थांबवण्यात यावं आणि जे ज्यांचा त्या याच्यासोबत संबंध नव्हता असे जे बौद्ध जे तरुण अटक केली त्यांना सोडण्यात सोडण्यात यावी आणि जे मुख्य जे गुन्हेगार असतील त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी असं आमचं वंचित बहुजन आघाडीतर्फे निवेदन आहे.
ते युट्यूबवर आलो निवेदन द्यायला. हां, ते निवेदन द्यायला आलो होतो ना परभणीचं.
आणि याच्या संदर्भात कोबिंग ऑपरेशन थांबवलं नाही आणि जे निष्पाप लोक आहेत त्यांच्यावरचे जर गुन्हे मागे झाले नाही तर वंचित बहुजन आघाडी या निवेदनाद्वारे निवेदनाद्वारे असे सूचित करते की खूप मोठ्या स्वरूपाचं उग्र आंदोलन आपल्या बुलढाणा जिल्ह्यात या ठिकाणी छेडण्यात येईल अशी आम्ही प्रशासनाला या निवेदनाद्वारे सांगू इच्छितो. आमचं हे निवेदन आपल्यामार्फत मुख्यमंत्री साहेबांना. अध्यक्ष.
सर, इकडे एक मिनिट.